Hello friends, good morning. मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आणि आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दोन दिवस झाले गावी सतत पाऊस पडतोय. पंधरा दिवसाचा ब्रेक होता, चांगलं ऊन पडलं होतं, पण आता पुन्हा पावसाचं आगमन झालेलं आहे. कारण आता कृष्ण जन्माष्टमीच्या वेळेला पाऊस वगैरे हा पडलाच पाहिजे. उद्या दहीहंडी आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईलच. तर अजून कोणी चॅनल आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज माझा उपवास आहे, तर नैवेद्याची तयारी करायची आहे, पण ती आत्ता नाही, संध्याकाळी, कारण की संध्याकाळी सर्व पूजा वगैरे करायची, श्रीकृष्णाला पाळण्यामध्ये घालायचं आणि त्यानंतर उपवास मी सोडणार. माझाच आहे, ह्यांचा उपवास नसतो. तर आता दिवसभर काय काम नाही आहे, कारण की साबुदाण्याचे वडे बनवायचे, तर हे बोलले की मी साबुदाण्याचे वडेच खाईन, वेगळं काही माझ्यासाठी करत बसू नको. आणि शेगळाची भाजीसुद्धा करायची, जी की आज शेगळाच्या भाजीला खूप महत्त्व असतं. काय काय नैवेद्य बनवते ते तुम्हाला संध्याकाळी बघायला मिळेलच. हे मागे ना तुळशी काढतायत, कारण की ना आता फुलं फार कमी मिळतायत, म्हणजे अगदीच नाही म्हणाला म्हणालात तरी चालेल, मोजकीच एखाद दुसरं असं फूल मिळतं. आणि आता कसं पूजा वगैरे करायची आहे, देवपूजा तर सकाळची आणि आता श्रीकृष्णाची, तर फुलं भरपूर हवीत, पण सध्या फुलं काही गावी मिळत नाही आहेत, कारण की पावसामुळे ती कोमेजून पण जात आहेत, म्हणून तुळशी काढायला गेले. आणि आता मला आज हवं होतं पाच प्रकारची फळं, तर ती सुद्धा काही गावामध्ये मिळाली नाहीत. मग ह्यांना म्हणाली की आज काकडी आणा, कारण काकडी दाखवली तरी मग चालते, म्हणजे प्रसाद म्हणून साईडला ठेवलं तरी चालतं. मला वाटलं की फळं वगैरे कोण ना कोण भाजीवाले घेऊन येतील, पण कोणीच आणलेली नाही. आणि काल मार्केटमध्ये पण आम्ही काही गेलो नाही. मला असं वाटलं की कोण ना कोण घेऊन येतील ना, म्हणून मी काय मार्केटमध्ये मुद्दामून असं फळांसाठी नाही गेले, पण ती शेवटी मिळालीच नाही. तर काय जाऊ दे, काकडीवरतीच काकडीच ठेवून आपण पूजा करूया. तर इकडे आता आमच्या परसबागेमध्ये गोंडे यायला थोडी थोडी सुरुवात झाली आहे, पण ते काय पूर्णपणे फुललेले नाही आहेत. तर आता दोन आम्ही काढले, तर तेवढे तर तेवढं, पण ते पण पावसाने खराब झालेत.
हम्म, अर्धवट आहे. कसं झालं बघ, सगळं ते हे होतं.
हम्म. आणि आमची चिंगी आणि बकरी कशा कशी बघते बघा, कारण की मी साडी वगैरे नेसते ना त्यावेळेला त्या अशा बघत बसतात, त्यांना काहीतरी वेगळं वाटतं, कारण नेहमी मी गाऊन वरती वगैरे असते. अरे चिंगी काय ग? तर फुलं बघा एवढीच मिळाली, जास्त करून तुळशी भरपूर आहेत आमच्याकडे, दुर्वा मिळतात बऱ्याच, आणि फुलं खूप कमी मिळतात. हे राधाला मुरकी घालतायत.
ॲक्च्युली हिला आम्ही मुरकी बांधणारच नव्हतो, कारण की ही ना काही ठेवत नाही.
काढून टाकली सगळी.
सगळं रात्री तिचं व्यवस्थित करून ठेवलं गळ्यातलं वगैरे की सकाळी ती पूर्ण डोक्यातून बाहेर काढते.
हम्म.
पण आम्हालाच बघवलं नाही, कारण सगळ्यांना मुरकी आहे आणि हिला एकटीलाच नव्हती, म्हणून म्हटलं घालावं, कारण एकटी गाय अशी ठेवायला चांगलं दिसत नाही ते.
हो, टाईट बांधायला आता जरा टाईट बांधूया.
आ हा ॲक्च्युली तिला कशी शिंग नाही आहेत ना, त्यामुळे ती बाहेर येतात.
ह्याच्यात बाहेर नारळ हा
<laughs> बघते बघ कशी.
असू दे आधी.
असू दे, घाला. आत्ताच आली आहे चरून, अजून बाकीच्या आल्या नाहीत, त्या काय आता आरामात येतील.
हम्म.
पाऊस आहे त्यामुळे बाहेर थांबतील छान.
आणि इकडे उपवासाची तयारी, साबुदाणा वडा.
हम्म साबुदाणा वडा.
काय काय टाकलं याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये साबुदाणे ना भिजत घातले काल होते रात्री, बटाटे उकडून टाकले, बारीक मिरची टाकली आणि हे जिरं टाकलं, साखर, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट.
हां, शेंगदाण्याचं कूट
कूट म्हणजे एकदम बारीक नाही केलंय, थोडे दरदरीत असं.
जरा जाडच ठेवलं, इकडे असे बनवून घेतले.
खिचडी खायला आवडत नाही ना मला, म्हणून मग हे वडे कसे बरे वाटतात.
हम्म.
आणि खूप खूप म्हणजे काय आता वर्षभर तरी नाहीच आमच्याकडे वडे वगैरे.
हो
अशा छोट्या वगैरे उपवासाला मी नाही करत शक्यतो, कारण की लवकर सोडायचा असतो. पण हा उपवास कसा बारा वाजता वगैरे सोडायला लागतो ना, म्हणून मग जरा हल्ली उपवास झेपत नाही.
होय, मी तर मी तर पकडतच नाही.
पण हे पकडतच नाही मी. कसं मी तर खूप आधीपासूनच करते, लग्नाच्या पण आधी बऱ्याच म्हणजे बरंच आधी करते. पण तेव्हा कसं काम वगैरे नसायचं ना काय, आता कसं नाही जमत, म्हणजे भूक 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 लागते.
हम्म, आता कामं भरपूर असतात ना सकाळी सहा वाजल्यापासून.
खरं सांगायला काय लागते, भूक तर लागते बाबा. आता नाही जमत मला उपवास वगैरे. आता पहिली मी काहीच नाही खायची उपवासाला. जे सकाळपासून उपवास असायचा तो रात्री मी जेवाय सोडायची तेवढंच, म्हणजे असं अधूनमधून काहीच नाही. म्हटलं आता हे सुयोगना पण भरपूर बरे, म्हणजे वर्षभर तर नाहीच मिळालेत ना, आता म्हटलं करूया. आम्हाला दोघांना पण होतील आणि खाली कसं आई आणि धीर पण आहेत तर त्यांना पण होऊन जाईल. त्यांचा उपवास आहे नसेल मला वाटतं ना, त्यांचा नसतो ना उपवास,
नाही,
पण तरीसुद्धा होऊन जाईल ना त्यांना पण, म्हणून जरा जास्तच साबुदाणा वगैरे भिजत घातला. इकडे एक साईडला तेल पण ठेवलंय तापत, पण म्हटलं एक एक तळत राहण्यापेक्षा पहिलं असं ह्या सगळ्या टिक्की करून घेते.
इकडे झालेत वडे तळून.
सुयोग जात आहेत खाली, खाली म्हणजे घरी, साबुदाण्याचे वडे पण घेऊन आणि एक दोन कामं पण आहेत त्यांची.
तर मी पण आता थोडा वेळ आराम करते. जेवणाला काय एवढ्यात लागणार नाही. रात्री काळा वाटाणे काळा वाटाणे भिजत घातले. शेगळाची पानं कालच आणलेली ह्यांनी, कारण मागे पवार काकींच्या इथे झाड आहे, तर सगळीजणं तिथूनच घेऊन जातात. तर त्याची पानं पण अशी वेगळी करून ठेवून दिली आहेत, म्हणजे जेणेकरून आज काही गडबड नको. कारण काळ्या वाटाण्याची उसळ करायची म्हटलं तर वाटप पण लागतं आणि लाईटीचा हल्ली काही भरोसा नसतो. दोन रात्र म्हणजे दोन दिवस झाले रात्रभर लाईटच नाही आमच्याकडे. काल होती, त्याच्या आधी दोन दिवस, त्यामुळे भरोसा नाही, कधी पण जाऊ शकते. तर वाटप पण मी काढून ठेवलेलं आहे, ते आजच काढले कारण ते काल नाही काढले. तर चला जरा वेळ पडूया हे येईपर्यंत, नंतर मग काय कामं आपली असतातच. माऊ पण बाहेर गेली आहे, बाहेर म्हणजे भटकते. तर किचनमध्ये आली आहे आणि जेवणाला लागले. गाईंचं दूध वगैरे काढून झालंय. सुयोग आता डेअरीमध्ये जातील. जेवणाला लवकर लागली म्हणजे एकदमच आठ आणि नऊ वाजता करायचं म्हटलं ना की दिवसभराच्या उपवासातून कंटाळा येतो. म्हणून म्हटलं एक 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 सगळं उरकून घेते हळूहळू. तर इथे एक साईडला मी काळे वाटाणे वरण भातचा कुकर लावलाय, म्हणजे एकदाच शिजून येईल. एक साईडला शेगळाची पानं स्वच्छ धुवून थोडीशी परतून घेतली, हे बघा अशी. त्यानंतर कांदा मिरचीमध्ये फोडणी देणार. तोपर्यंत थोडं थोडं सर्व चॉपिंग करून घेते, कांदा टोमॅटो मिरची वगैरे. आणि आज दोडक्याची भजीसुद्धा बनवणार आहे. तर एक दोडका होता, तर ते एवढ्याची भाजी तर काय होणार नाही म्हणून भजी बनवणार. सोबत पापड वगैरे तर असेलच. आणि आज मेन म्हणजे कृष्ण जन्माष्टमीला आंबोळ्या केल्या जातात, तर त्या आंबोळ्यासुद्धा करणार आहेत. पीठ वगैरे सगळं आंबवून ठेवलेलं आहे, म्हणजे तयार करून ठेवलं आहे पीठ, जे कोकणात केलं जातं. आंबोळ्या आणि शेगळाची भाजी, काळ्या वाटाण्याची उसळ, या तीन गोष्टी तरी नैवेद्यासाठी असतातच. वाड्यात धुरी केली आहे आणि गुरांचं पण खाणंपिणं झालंय. स्वच्छ अगदी स्वच्छ अगदी.
हा क्लीन केला ना एकदम.
हां, हिचं पण झालं ना चिंगीचं,
हो, त्या दोघींचं पण झालं.
आणि एकीचंच बाकी आहे फक्त.
हा, बाहेर आहे.
ती अजून काही एवढ्यात येणार नाही आतमध्ये. पाऊस चालू असला की छान बाहेर चरत असतात. बाकी सगळे आलेत, दोघीच नाही आलेत ना फक्त, वसू आणि ही
त्या एवढ्याच नाही ना, आठ वाजता आठ वाजता.
तिची आई गौरी. आणि आता चार टाकणार. हे शेवटचं काम असतं चार वगैरे टाकणं, त्याच्यानंतर काही घालत नाही आम्ही. मग ते डायरेक्ट सकाळी, कारण की रवंत करायला पण त्यांना वेळ दिला पाहिजे.
माझं पण जेवण झालंय, फक्त आंबोळ्या बाकी आहेत, तर एवढ्यात नाही करणार, त्या गरम गरम करेन. बाकीच्या गोष्टी कशा परत गरम करता येतात. उसळ, काळ्या वाटाण्याचा सांबारा, परत भजी पण करून झाली आहे, कारण नंतर ना नको वाटतं ते तेलकट सगळं करत राहायला, उपवास अंगावर येतो. वरण भात सगळंच झालंय, पापड वगैरे पण तळून ठेवले, फक्त आंबोळ्या बाकी आहेत, त्या आम्ही नंतरला करेन. आता देवपूजेची तयारी पण करायची, म्हणजे देवाबत्ती करायची तिनसांची, आणि बाकी सगळं कृष्ण जन्माष्टमीची ती अजून वेळ आहे बरंच. तर चहा पण ठेवला एक साईडला, चहा घेतल्याशिवाय तरतरी येणार नाही. बाहेर पण धुरी करून ठेवतो पावसातली, पावसाच्या वेळेस. आता दोन टाईम असते, सकाळी पण आणि एकदम सकाळी आणि आता संध्याकाळची. तर धूप वगैरे पण दाखवायचं आहे, तर ते सगळं करूया हळूहळू. गावाकडचं संध्याकाळचं वातावरण बघा, सगळीकडे तुम्हाला हिरवळच दिसेल, कारण की सगळीकडेच रान वाढलंय. त्यामुळे इकडे मखमली आणि इथे आपली सगळी भाजी. सध्या भाजीला आता स्टॉप आहे आजपासून, कारण की आता परत नव्याने येते फुलं वगैरे. आणि पडवळ थोडेफार आहेत, दुधी पण आता यायला लागलेत, भरपूर दुधी काढून विकून पण झाल्या. वांग्याला आता जोर येतोय भरपूर. चिंगी आमची, तिची आई आणि वसू आली ना तिची बहीण, की अगदी खुश होते. आणि हिचं काय चाललंय माझ्या पायाखाली? पाय का पकडते माझा? माऊ अगं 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 पडली ग माऊ. का झालं तुला? अगं माऊ, माऊला आमच्या भूक लागली. मस्ती बघा माऊची, मस्ती बघा. माऊ झोपली. काय आलं? डॉन आहे तो, डॉन डॉन. मी दाखवते वाड्यामध्ये वगैरे सगळीकडे. दुपारात असते की जरा प्रसन्न.
हां, दुपारच पाहिजे संध्याकाळची, बरं वाटतं जरा. आणि ते कसं गावी म्हणजे कसं आता हे आपली शे धुरी वगैरे करतो ना आम्ही शेणीची.
धुरी वगैरे असते.
हे बघा, इकडे शेणीची धुरी केली, त्यातली शेणी एक घेतली, त्याच्यावर धूप टाकला की झाली दुपारच.
हम्म. तशी आमच्याकडे रोजच असते दोन टाइम, पण आता कसं सण आहे म्हटल्यानंतर मी वेगळी अशी केली.
हां.
परत नंतर करावीच लागणार आहे. हम्म?
हं?
परत नंतर कृष्ण जन्माष्टमीची पूजा मांडायची ना खाली, त्याच्यानंतर.
हां,
चला चहा घेऊया.
चहा घेऊया.
यांना मी कामाला लावलं आहे, म्हटलं जरा वस्त्र करून द्या मला आणि फुलवात वगैरे, कारण तोपर्यंत माझी बाकीची कामं होतील, तर ते करतायत.
वस्त्र, फुलवात आणि लांबवात बनवून झाले आणि ह्यांनी कशी बनवली बघा, छान.
इकडे शेवटची आंबोळी चालली बघा.
तुम्ही येईपर्यंत झालं माझं करून
हा, मी येईपर्यंत मला जरा यायला उशीर झाला,
झालं.
कामात होतो मी. एवढे झाले.
कामात म्हणजे काय, गुरांच्या इकडे.
हां,
तर चला झालं, आता पूजेची तयारी करते.
इकडे प्रज्ञाची पूजा चालली आणि माऊची एकदम बारीक नजर आहे त्याच्यावर, कुठे काय कशी पूजा करते ती, एकदम लक्ष चाल. माऊ बघतेस, तिचे बारीक लक्ष आहे तुझ्याकडे, तू काय कुठून घेतेस, कसं ठेवतेस.
विस्कटायचा नाही बाबू.